नमस्कार, मी डॉक्टर नेहा डोणगावकर. आजचा आपला व्हिडिओचा विषय आहे की काही लोकांचा असा प्रश्न असतो, पेशंटचा, दोन्ही सोरियासिस आणि vitiligo दोन्ही पेशंटचा असा प्रश्न असतो की मला थोडा स्लो रिझल्ट येतोय, सात आठ महिने झाले मला माझ्या मनासारखा रिझल्ट का वाटत नाही आहे. तर याच्यामध्ये पहिलं तर एक असं असतं की vitiligo किंवा सोरियासिसमध्ये जास्त करून व्हिटिलिगोच्या पेशंटला जे रिझल्ट येतात ते त्यांचे ऑब्झर्व पण करणं चुकीचं असतं की त्यांना लक्षात नाही येत की कुठला डागाचा शेड चेंज झाला आहे, कुठे रिपिगमेंटेशन होत आहेत. मोस्ट ऑफ the time काय असतं की हे पेशंट निगेटिव्ह खूप असतात, त्यांना असं वाटत असतं की हे बरं नाही होत, आता मला इतके दिवस झाले. पण पहिले हे गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की हा असा जसं आपण म्हणतो की टायफॉइड हा एकवीस दिवसाचा असतो, ते ठरलेलं आहे की हा टायफॉइड एकवीस दिवसांनी जाणार, तसा हा आजार नाही. हा तुमच्या बॉडीमध्ये मेलॅनिनचे सिक्रेशन्स कमी आहे, तुमचे मेलॅनोसाइट्स नावाच्या ग्लँड व्यवस्थित कार्य करत नाही, त्याच्यामुळे तुमच्या त्वचेचा रंग गेलेला आहे. तर त्या त्वचेला रंग आणणं हे एवढं सोपं नसतं, त्याला वेळ लागतो. ही एक टाइम बिंग प्रोसेस आहे, याला एक वर्ष दोन वर्ष लागू शकतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे प्रत्येक रुग्ण हा एकसारखा नसतो. आता काही रुग्णांना सो vitiligo आहे तर त्यांना व्हिटिलिगोसोबत थायरॉइड असतं, बऱ्याचदा स्त्रियांना थायरॉइड असतं, काहींना डायबिटीस असतो, काहींना हायपरटेन्शन प्लस डायबिटीस असतो, काहींचं एज साठपर्यंत गेलेलं असतं. <clears throat> आता तुम्ही सांगा की वयाच्या साठीमध्ये तुम्हाला जर हा क्युअर करायचा आहे तर ही लढाई काही एवढी सोपी नसते डॉक्टरांसाठी पण आणि पेशंटसाठी पण. मी याला लढाई का म्हणते, कारण ही ॲटोइम्युन डिसीज आहे. तर आपण जेव्हा तुमच्या शरीराची तयारीच झाली आहे की आता आम्हाला पांढरेच डाग आणायचे किंवा आता सोरियासिस आम्हाला त्वचेवर आणायचाच आहे, हे जेव्हा शरीरामध्ये ते चेंजेस करतंय शरीर आपण होऊन, तर त्यावेळेस आपण त्याच्या विरुद्ध त्यांना तसं करू नये म्हणून त्यांना तसं करू नये याच्यासाठी जेव्हा भाग पाडतो तर ही एक ॲटोइम्युन डिसीजच्या विरुद्धची लढाई असते. ही एवढी सोपी नसते. तुमच्या आहारामध्ये खाण्यापिण्यामुळे तुमच्या बॉडीमध्ये बरेचसे चेंजेस जे झालेले असतात ते परमनंट झालेले असतात. तर ते चेंजेस कमी करून तुम्हाला परत त्या आजारातून मुक्त करायचं, तर ह्याच्यासाठी वेळ लागत असतो. आता काही पेशंट काय म्हणतात, <clears throat> तीन महिने झाले आम्हाला काहीच फरक दिसत नाही. आता तीन महिने जेव्हा होतात तेव्हा तुमच्या बॉडीमध्ये जे इंटरनल चेंजेस झालेले आहे, तुमचं लिव्हर फंक्शन प्रॉपर नाही आहे, तुमच्या सेल्समध्ये ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस झालेला आहे, तुम्हाला त्याचे सिम्पटम्स पण दिसतात, तुमची झोप नीट नाही, तुम्हाला डायजेशनचे प्रॉब्लेम होतात, कोणाचं पोट फुगतं, कोणाला गॅसेस होतात, कोणाला अन्न पचत नाही, कोणाला भूकच लागत नाही. तर ह्या ज्या सगळ्या गोष्टी तुम्हाला सिम्पटम्समध्येही दिसतात आहे, आणि सोबत vitiligo किंवा सोरायसिस आहे, तर हे सगळं जाण्यासाठी ती मेडिसिन काम करत असतात. तर तुम्हाला तीन किंवा चार महिन्यानंतर मग रिझल्ट दिसायला चालू होतात. आणि त्याच्यात सुद्धा तुम्ही जर प्रोटोकॉल फॉलो करताय, पथ्य व्यवस्थित पाळताय, की गेले एक दिवस हॉटेलला फॅमिलीसोबत, आज पनीरची भाजी खाल्ली तर काय होतं एक दिवस, असं जर तुमचं माइंडसेट असेल तर तो तुमच्या ट्रीटमेंटमध्ये इंटरफेअर करतो, हे लक्षात घ्या. मग तुमच्या ट्रीटमेंटमध्ये तुम्हाला रिझल्ट हवे तसे येत नाही, ते कुठेतरी स्लो होतात. मग अशा वेळेस आपण चेक केलं पाहिजे की मी काय केलं की जेणेकरून मला रिझल्ट स्लो आला, ना की प्रत्येक वेळेस त्याला डॉक्टरच जबाबदार असतो. हां, ते सगळं जर तुम्ही फॉलो करताय, हे प्रामाणिकपणे तुम्ही स्वतः चेक केलं आणि त्याच्यानंतरही तुम्हाला स्लो वाटतं तर मग तुम्ही तसं विचारू शकता. पण पहिले आपल्याला चेक करावं लागतं की either I am following protocol, either I am taking regular diet or healthy diet, हे सगळ्या गोष्टी तुम्ही स्वतः करायला पाहिजे. तेव्हा कुठे तुमची बॉडी हळूहळू तयार होती आणि मग ती पूर्वव्रत काम करायला लागती. मग तुम्हाला मेलॅनिनची सिक्रेशन वाढताना दिसतात, मग त्याच्यावर पिगमेंटेशन येतं. सोरायसिसमध्ये जे मोठे मोठे प्लग्स असतात, पूर्ण त्वचा लाल झालेली असती, पेशंट जिथे उभा राहिला तिथे त्याचं स्किनचं स्केलिंग पडत असतं. तर ह्या सगळ्या गोष्टी थांबायला वेळच लागतो. तर हा जर पेशंटनी समजून का घ्यायचा आहे, कारण त्याला ट्रीटमेंट करायची आहे. आपण म्हणतो की मला माउंट एव्हरेस्ट सर करायचं आहे, माउंट एव्हरेस्टवर तुम्हाला चढायचं आहे तर त्याचा ते एक प्रवास आहे ना, ती जर्नी आहे ना एक. मग तुम्हाला हळूहळू वर जायचं आहे, तर तुम्हाला at the end of the day डॉक्टरला न्यायचं आहे, पण तुम्ही जर मध्येच हारल्यासारखं केलं तर तुम्ही तिथपर्यंत पोहोचू नाही शकणार आणि मग तुम्ही परत रिव्हर्स आलात तर परत तुम्हाला पूर्वतयारी करावी लागणार. हे टाळण्यासाठी तुम्ही चेक करा तुमचे प्रोटोकॉल फॉलो करताय का आणि आपल्याला का उशीर लागतोय, आपल्याला दुसरा एखादा ॲटोइम्युन डिसीज आहे का. तर डॉक्टर असं म्हणतायत तर त्या गोष्टीमध्ये तथ्य असतंच आणि त्या पद्धतीने ट्रीटमेंट होत असती. तर तेव्हा तुम्ही स्वतः पेशन्स ठेवणं गरजेचं आहे. पण त्याची कारणं ही असतात की ज्या लोकांना फरक का पडत नाही असं वाटतं आणि वेळ लागतो, तर ही कारणं तुम्ही स्वतः पण चेक केली तर मला असं वाटतं तुमचा माइंडसेट चांगला होईल, पॉझिटिव्हिटी वाढली की तुम्हाला रिझल्ट पण चांगले दिसतील. तर ह्या पद्धतीने तुम्ही स्वतः या गोष्टी समजून घेणं खूप गरजेचं आहे. तर मला असं वाटतं याच्यासाठीच हा व्हिडिओ आहे की पेशंटनी समजून घ्यावं की सध्या मी कुठल्या स्टेजला आहे आणि आता मला हळूहळू कुठे जायचं आहे. आणि तुम्हाला त्याच्यात मदत करणारे महत्त्वाचे लोक असतात डॉक्टर आणि त्यांची टीम. तुम्ही त्यांना जेवढं सहकार्य कराल तेवढं तुम्ही लवकर रोगमुक्त व्हाल, हे समजून घ्या. Thank you.